मी ताम्हिणी घाटातून मी महाडला जात असताना एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. सोमवारपासून जे मुलं सोमवारी 2:30 वाजता गाडी ताम्हिणीच्या घाटामध्ये गाडी घाटात गेली आणि सोमवारपासून आजपर्यंत त्यांचं साधं लोकेशन सुद्धा पोलिसाला सापडलं नाही. आणि हे सगळं होत असताना आज या ठिकाणी घाटामध्ये एक थार गाडी होती, त्या थार गाडीमध्ये 6 युवक तरुण आज 6 दिवस झाला, म्हणजे सोमवारपासून आज 4-5 दिवसापासून आज त्या त्या ठिकाणी आहे. राज्याच्या सरकारला माझी विनंती आहे की स्वतः मुख्यमंत्र्यांनी एखाद्या हेलिकॉप्टरची व्यवस्था करून इथून जाण्यासाठी जवळपास 700-800 किलोमीटर जी डेड बॉडी आहे आणि 800 किलोमीटर डेड बॉडी असताना याच्याकडे जर शासन दुर्लक्ष देत असेल तर सरकारचा जाहीर निषेध केला पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्याला माझी विनंती आहे की आपण तात्काळ याच्याकडे लक्ष द्यावं. हे जे काही जी गाडी खाली गेलेली आहे ती गाडी 6 दिवसापासून आणि 2 गाड्या आहेत, अजून एक लाल गाडी वाटतं तिथं, अशा 2 गाड्या म्हणजे एवढ्या दिवसापासून तिथं आहेत. याच्याकडे सरकारने ताबडतोब लक्ष द्यावं आणि या घाटामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात त्याच्यावर शासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे. परंतु आज 6 म्हणजे सोमवारपासून आजपर्यंत शासनाने आता एवढं हे सगळं बंदोबस्त आहे. आता म्हणजे हे लोक 4 दिवसापासून पोलिसाच्या मागे फिरतायत. हे त्यांचे एका मुलाचे वडील आहेत, हे एका मुलाचे वडील आहेत आणि हे सगळं होत असताना जर याच्याकडे दुर्लक्ष होत असेल, सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं, ती गाडी बाहेर काढली पाहिजे. आता तर काय ती डेड बॉडीच असणार आहे, 5 दिवस आहेत म्हणजे डेड बॉडी, त्या 6 डेड बॉडी तिथं अडकलेल्या आहेत, ते सरकारने काढलं पाहिजे. नसता मला वाटतं राज्याच्या गृहमंत्र्याचा हा म्हणजे एकदम म्हणजे तसं जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे तात्काळ लक्ष देऊन हे सगळी कारवाई केली पाहिजे असे आमचं मत आहे.
आता अपघात कसा झाला हा आता सध्या तर आम्हाला सांगता येणार नाहीये, परंतु कदाचित चालकाचं नियंत्रण या ठिकाणी सुटलं आणि गाडी खाली केली असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तर सध्या आता ज्या ड्रोनच्या सहाय्याने आपण रेस्क्यू टीमच्या मदतीने जो इथं सर्च ऑपरेशन करतो आहोत, त्यामधनं खाली एक 400 ते 500 फूट खाली दरीमध्ये ही गाडी पडल्याचं दिसून येत आहे. त्यातनं आता 4 जे आहेत डेड बॉडीज आपल्याला त्याच्यात दिसून येत आहेत. सध्या रेस्क्यू टीम त्यांना वर घेऊन यायचं काम आणि शोधण्याचं काम करत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.